शेतकरी, कष्टकरी, मोलमजूर, दिव्यांगांच्या न्याय हक्कांसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चासाठी Kolhapur जिल्ह्यातून तीन हजाराहून अधिक दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात, शेतकरी कर्जमाफी आणि दोन वर्षापासूनच्या व्याजाचा भुर्दंड पन्नास टक्के माफ करावा, शेतमजुरांना स्वतंत्र योजना सुरू करावी, दिव्यांगांना मिळणाऱ्या मासिक योजनेत वाढ करावी यासह अन्य मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये आक्रोश मोर्चा काढला. आक्रोश मोर्चासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष समाधान हेगडकर, उपाध्यक्ष रमेश वरुटे, मयूर वरुटे, आशिष शिंदे, राजाराम पाटील यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत Kolhapur जिल्ह्यातून दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, महिला असे तीन हजाराहून अधिक जण या आक्रोश मोर्चात सहभागी झाले होते. त्यामध्ये करवीर तालुक्यातील आरे, बीड, कोगे, गाडेगोंडवाडी गावातील महिलांची संख्या लक्षणीय होती.